हाय. आज वर्षाचा शेवटचा दिवस. प्रत्येक वर्ष येताना एक नव्या उत्साहाने येतं आणि जाताना तितकीच हुरहुर लावून जातं. या वर्षभरात आपण काय काय शिकलो, आपल्या हाती काय आलं, म्हणजेच आपल्याला काय गवसलं, काय हरवलं, ह्याचे हिशोब तर मनातल्या मनात मांडतच असतो आपण. पण आयुष्यातली एक एक वर्ष पुढे जाताना, एक एक वर्षाने आपण वयाने मोठं होताना आपल्या हातात काय आलं, आपल्या हातात काय लागलं, काय गवसलं आणि काय हरवलं, याचे हिशोब काही ठराविक टप्प्यावर मांडले जातात. आत्ताच बरं, बऱ्याच वेळा विचारलं जातं की तुमचं वय काय आहे. तर म्हणजे मध्ये पण मी सांगितलं होतं, पण आता पुन्हा एकदा सांगते की माझं 50 वर्ष पूर्ण झालं आहे, 50शी पार केली आणि 51वं सुरू आहे. तर ही 50शी पार करताना लहानपणापासून एक स्त्री म्हणून काय काय बदल होत जातात आपल्या आयुष्यात किंवा आपल्या स्वतःमध्ये, ते थोडं पन्नाशीच्या उंबरठ्यावरून मागे वळून बघताना जाणवलं आणि ते लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. मला असं वाटतं की एक मुलगी म्हणून, एक स्त्री म्हणून आपल्यात शारीरिक, मानसिक अनेक बदल होत असतात आणि आपण त्याला सामोरे जात असतो. नेहमीच्या वावरण्यात, वागण्यात आपल्याला जाणवत नाही ते, पण ते खूप कुठेतरी खोल असणारे असे बदल आहेत. आणि ह्या पन्नाशीच्या उंबरठ्यावरून मागे वळून बघताना मला ते सतत जाणवत होते. आत्ताच्या ह्या स्टेजला कशी तारेवरची कसरत होते मनाची, तेही अनुभवलं आणि वाटलं की थोडंसं शेअर करावं तुमच्याबरोबर, कारण माझ्यासारख्याच तुमच्यामध्ये सुद्धा अनेक असतील की ज्या या फेजमधून जात असतील. तर एकमेकांशी बोलल्यावर जरा हलकं वाटतं, तसा हा प्रयत्न आहे. तर हा लेख लिहिला आहे मी, तो मी वाचून दाखवते, बघा कसा वाटतोय. एका दत्तजयंतीला छोटू श्वान आला आमच्याकडे, जिला आमच्या घराचा उंबरठासुद्धा ओलांडता येत नव्हता. इतकी लहान होती ती. जिमी, माझ्या धाकट्या बहिणीसारखी. खूप प्रेम होतं तिचं माझ्यावर आणि माझं तिच्यावर. तिला पोळी, खाऊ सगळं भरवावं लागायचं. आई माझ्या वेण्या घालायला बसली ना की ही सुद्धा तिचा कंगवा घेऊन येणार आणि मला ढकलून ढकलून बसणार. म्हणजे तिचे किस्से खूपच आहेत. असे दिवस गेले, महिने गेले आणि एक दिवस जिमीचे पिरियड्स सुरू झाले. पहिलीच वेळ असल्याने तिलाही काही कळत नव्हतं आणि आईलाही काही कळत नव्हतं. सगळीकडे जुन्या बेडशीट्स अंथरून ठेवल्या होत्या, सगळंच वावरले. पण बाबांनी जिमीला त्यांची लेकच मानलं होतं. मग चौथ्या दिवशी स्वतःच्या लेकीचे करावे तसे सगळे लाड. तिला त्यांनी आंघोळ घातली, छान अंगभर पावडर लावली आणि स्वतःच्या हाताने गोड शिरा करून तिला खाऊ घातला. खरंच एक सोहळा होता तो. जिमी मोठी झाली. या मोठं होण्यातलं मर्म मला कळलं ते काही वर्षांनी. गणपतीचा दिवस होता तो. गणपतीचा दुसरा दिवस. आज आमचा 1.5 दिवसाचा गणपती जाणार संध्याकाळी. घरी सगळे पाहुणे आणि अचानक मला काहीतरी वेगळं जाणवलं. असं का होतंय? नक्की काय होतंय? आईला सांगू का? पण घरात गणपती, पाहुणे, असं कसं सांगू? बरं, मुळात जिमीच्या पिरियड्समुळे मला लागायची ती चाहूल लागलीच होती, पण भांबावल्यासारखं झालं होतं. आत्याचं घर जवळच होतं, तिकडे जाऊन आले. सुचे ना काही. मग मात्र आईला सांगितलं. तिच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता, अगदी वेगळा. सगळे सोपस्कार झाले आणि मला मोठं होण्यामागचं मर्म कळलं. आपण आता मोठे झालो ही जाणीव खरं तर सुखावणारी असायला हवी ना, पण तसं काही वाटतच नव्हतं. म्हणजे काहीतरी गवसलंय, पण काहीतरी हातातून निसटतंय. कदाचित बालपण हे फिलिंग जास्त होतं. गवसणं आणि तितकंच महत्त्वाचं काहीतरी हरवणं हे एकाच वेळी होण्याची ही पहिली जाणीव. मग खूप काही बदललं हळूहळू. इतरांबरोबरचा वावर, खेळताना आलेल्या मर्यादा, कुठेही जाण्यात आलेल्या मर्यादा, शाळेच्या पिकनिकला जाताना आलेल्या मर्यादा, असं अनेक. एकंदर काय, मोकाट वारं भरलेल्या वासराला वेसण असल्याचा बदल. बोलताना वावरताना एक प्रकारची समज आली. आपसुकच अवखळपणा समंजसपणामध्ये रूपांतरित झाला. शारीरिक बदल ठळक असले तरी मानसिक बदल हे खोल होते आणि त्यांचा तेव्हा तरी काहीच थांग लागत नव्हता. सुखावणारं बाह्यरंग आणि अतिशय चलबिचल चंचल असणारं असं अंतरंग हे गणित जुळवताना तारेवरची कसरत होत होती. पण मग सवय झाली सगळ्याच बदलांची. बदल हाच जगण्यातला स्थायी भाव आहे हे जाणवलं. या सगळ्या आंदोलनामध्येच शाळा संपली. आता पुढचा आणि मोठा महत्त्वाचा टप्पा, शाळेतून कॉलेजात जाणं. कॉलेजमध्ये तर भाषेपासून सगळंच वेगळं. म्हणजे माझं शिक्षण मराठी मीडियममध्ये झालेलं आणि कॉलेजला इंग्लिश.
त्यात सगळंच वातावरण अनोळखी, खूप बुजल्यासारखं वाटायचं मला. म्हणजे तुम्हाला समजून घेणारे, ओळखणारे असं कोणीच नाही आहे, तरीही त्यांच्यात आत्मविश्वास असल्याचं अवसान आणून वावरायचं हे तितकंसं सोपं नव्हतं. बदल आपलेसे करून पुढे जायचं थोडं कठीण गेलं. स्त्री म्हणून आयुष्य जगताना ह्या सगळ्याचा विचार केला तर जाणवतं की ही स्थित्यंतरं ओटीत घालूनच देव पाठवतो ना आपल्याला. त्याला कदाचित खात्री असावी की आपण त्यातून तरून जाऊ शकतो अगदी आनंदाने. लग्न झाल्यानंतर मी एका जॉईंट फॅमिलीत आले. माहेरी आम्ही तिघंच जणं, आई बाबा आणि मी. इथे आल्यावर घरात 15 माणसं, सगळी जीवाला जीव देणारी, पण तरीसुद्धा ओळख नसलेली. म्हणजे सासर आपलंच, पण आपलं होणारं, आत्ता काहीच ओळख नसलेले असे ते बंध. या सगळ्याशी जुळवून घेणं काही काळ कठीणच जातं, जसं सासरच्या ना तसंच नवीन सुनेला सुद्धा. या नवलाईच्या नव्या दिवसांमध्ये भारलेले क्षण असतातच, पण तेव्हा आईकडची सुद्धा तीव्रतेने आठवण येत असते. संसारातलं सुख प्रेम गवसलंच आहे, पण ते गवसताना माहेर हातातून कुठेतरी निसटतंय ही जाणीव त्रासदायक होत असते मध्ये मध्ये. गवसणं आणि हरवणं एकाच वेळी होण्याची ही दुसरी जाणीव. मुलगी, मग घरची सून आणि मग बायको म्हणून आलेली जबाबदारी, मुळापासून बदलत जाणारी मी. म्हणजे सून म्हणून सासरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना मुलगी म्हणून आईबाबांकडे दुर्लक्ष होतंय का? नाही, प्रश्न फक्त पैशाचा नाहीये, तो कधीही उभा करता येतो, देता घेता येतो, पण वेळ, एकमेकांसाठी दिलेला वेळ, ह्यात कुठेतरी ॲडजस्टमेंट होतीये का? आईबाबांबरोबर मी 24 तास नसणार आणि मग ही सगळी रीत असली ना तरी त्यात रुळणं कठीण जातं. मी तीच होते खरं तर, पण प्रत्येकाच्या दृष्टीने वेगळं रूप असलेली. सरसुखाची श्रावणी असं सगळं असतानाच श्रावणातल्या उन्हासारखं अमेयाचं येणं झालं माझ्या आयुष्यात. मी तेव्हा अगदीच 23 वर्षांची होते. आता आपण आई झालो. ही आई म्हणून मिळणारी ओळख आणि त्याच्या साथीने आलेली जबाबदारी म्हणजे न कळत्या वयात न कळणाऱ्या भावनांची लाटच होती. छानही वाटत होतं, पण रडूही येत होतं. माझ्या फिलिंग्स केवळ माझ्या मनात उचंबळून येत होत्या. आई, बाबा, अवी, सासरचे सगळेच माझे लाड करण्यात कुठेही कसर सोडत नव्हते, तरीसुद्धा. म्हणजे आता आपण खरंच मोठं झालोय का, की वयाचा आकडा सांगतोय तसे लहानही आहोत? नक्की काय आहे? पण आपण आणखी अनुभवी होतोय हे मात्र नक्की.
अमेय मोठा होत होता, माझी शूटिंग सुरूच होती. माझ्या नंडा असल्यामुळे त्याची काळजी न करता मला माझ्या करिअरवर लक्ष देता येत होतं. जेव्हा घरी असेन तेव्हा पूर्ण वेळ अमेयला द्यायचा हे ठरलेलं होतं. त्याचं ओपन हाऊस असेल, ॲन्युअल डे असेल, शाळेतल्या ॲक्टिव्हिटीज असतील, ह्यात सगळं बाजूला ठेवून मी सहभागी व्हायचे. त्याला होणाऱ्या आनंदात गंमत शोधण्याचे दिवस होते ते आणि सुख देणारे. सगळंच त्याच्याभोवती. खरं तर आपलं बालपण त्याच्यात शोधण्यासारखं होतं ते. एक आई म्हणून मी स्वतः घडत होते आणि माझ्या बाळाला घडवत होते. म्हणजे लहानपणी आपण केलेली सगळीच मजा त्यालाही करू द्यायची, पण त्याचबरोबर शिस्तसुद्धा लावायची. ही कसरतच होती. मला सतत असं वाटायचं की अमेयला पुढे आयुष्यात पैसे मिळवण्यासाठी सक्षम करण्यापेक्षा एक चांगला माणूस म्हणून घडवणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी आम्ही दोघांनी अगदी मनापासून प्रयत्न केला. म्हणजे प्रयत्न असं नाही म्हणता येणार, पण तसा दृष्टिकोन होता आमचा. आणि आता अमेयकडे बघताना, त्याचे विचार ऐकताना, त्याचं इतरांबरोबरचं वागणं बघताना असं वाटतं की तो उद्देश साध्य झाला आहे. मी खरंच समाधानी आहे. आता अमेय मोठा झाला, त्याच्यात स्वतःला बघण्याचा आनंद काही वेगळाच आहे. पण ह्या सगळ्या वर्षांमध्ये स्वतःमध्ये झालेले बदल नाही ना नाकारता येत, ते होतेच, शारीरिक आणि मानसिकही. स्त्रीत्वाची जाणीव होण्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता ते स्त्रीत्व हरवत चाललंय ह्या जाणीवेपर्यंत येऊन पोहोचतोय. ते हरवून अनुभव गवसतोय, पूर्णत्व येतंय. हरवणे आणि गवसणे हे एकाच वेळी होण्याची ही बहुधा शेवटची जाणीव. एक स्त्री म्हणून वयात आल्यापासून किती आणि काय काय बदल बघत असतो आपण, स्वीकारतही असतो, समृद्ध होत असतो. पण वयाच्या 50च्या टप्प्यात होणारे बदल हे फारच आतून बाहेर अस्वस्थ करणारे आहेत. आजपर्यंत कधीही न अनुभवलेले, न कल्पना केलेले. सगळं छान सुरू असताना, काहीतरी छान घडत असताना मध्येच कसली तरी रुखरुख लागते. कसली ठाऊक नाही, का तेही ठाऊक नाही. रडूच येऊ लागतं अचानक. आजूबाजूच्यांना काय सांगणार काय होतंय म्हणून. कामात असताना सुद्धा जीव ना असं घाबराघुबरा होतो, आतून बाहेर वाफाळल्यासारखं होतं. हॉट फ्लशेस म्हणे. दरदरून घाम फुटतो अचानक. कितीतरी वेळा चालू शॉट थांबवलाय मी, काहीतरी होतंय म्हणून. काय होतंय विचारलं ना तर उत्तरच नसायचं माझ्याकडे. मध्येच खूप छान आनंदी वाटत असतानाच अचानक येणारं डिप्रेशन खरंच जीव घेणं असतं. आणि त्याहूनही जीव घेणं आहे ते हे सगळं का होतंय ते न कळणं.
म्हणजे अगदी अगदी छोटी गोष्ट असते, जसं कानातलं घालताना त्याची फिरकी पडणं, पण असं वाटतं की जणू सोन्याचं कानातलं आपल्या हातून हरवलंय. म्हणजे 1% तीव्रता असणाऱ्या गोष्टी 100% तीव्रतेने भिडतात मनाला आणि हळवं मन पार जखमी होऊन जातं. हे सगळं मी करत नसते, पण ते होत असतं. त्याचबरोबर व्यावहारिकदृष्ट्या पण बदल होतच असतात. म्हणजे अमेय आता मोठा झाला, त्याचं शिक्षण, त्याची कामं, त्याचे व्याप हे सगळंच वेगळं आहे, त्याच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. पण एक आई म्हणून माझ्या त्याच आहेत ना. डे नाईट शूट असलं तरी ठराविक वेळी अमेयशी बोलणं, तो कनेक्ट ही माझी प्रायोरिटी आहे आजही. पण ह्या गिव्ह अँड टेकचा मेळ बसला नाही ना की मग रिकामपण येतं मनात, आत आत कुठेतरी, आणि मग त्यामुळे मन आणखी हळवं होतं. घरातली स्त्री हुशार असेल, सक्षम असेल तर ते घर सुखी असतं असं म्हणतात. ही इतकी मोठी जबाबदारी लीलया पार पाडतो आपण आणि ते कधी जाणवूही देत नाही. स्त्री झाल्याशिवाय तिच्या मनाचा थांगपत्ता लागणार नाही म्हणतात ना, ते यामुळेच असेल. आज वयाचा फार मोठा आणि महत्त्वाचा टप्पा पार करताना हे सगळे विचार आले डोक्यात आणि वाटलं की स्त्री असल्याची जाणीव नेणीव हे एक वरदान आहे. आपण स्पेशल आहोत आणि म्हणूनच आपल्या नशिबी हे सगळं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये घरातल्या पुरुषांची तितकीच साथ अपेक्षित आहे आणि ती मिळतेच. वडील म्हणून माझ्या बाबांनी, नवऱ्यापेक्षा एक जवळचा मित्र म्हणून अविनी, मला सर्वतोपरी समजून घेणाऱ्या अमेयने मला साथ दिलीच आणि त्यानेच पूर्णत्व आलं हे मी खात्रीने सांगू शकते. पण आत्ता मनाची अवस्था कशी आहे माहिती आहे का? म्हणजे लांबच लांब पसरलेल्या हिरव्यागार शेतात आपण उभे आहोत. खूप छान मंद वारा सुटलाय, शेत डुलतंय, आपल्याला सुखावतंय, मावळतीचं ऊन आहे. तिथे असंच उभं राहावं आणि हे सुख अनुभवावं कायम असंच वाटतंय. पण तितक्यात मन भानावर येतं आणि म्हणतं की अगं हे ऊन मावळतीच आहे, जाणार ते आता. आणि मग असं झालं ना की रुखरुख लागतंय मनाला, कापरं होतं मन. माझ्या आजवरच्या आयुष्यात मला सुखी करण्यासाठी, मला समृद्ध करण्यासाठी, मला मी पण देण्यासाठी, माझं अस्तित्व जपण्यासाठी, मला मुक्तपणे उडू देण्यासाठी, मला रुजू देण्यासाठी, मला बहरू देण्यासाठी ज्यांनी त्यांच्या आयुष्याचा कण कण दिलाय ना, त्या प्रत्येकाचे ऋण आहेत माझ्यावर. खरंच खूप कृतज्ञ आहे मी त्यांच्याप्रती. खूप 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 प्रेम, जे आजपर्यंत कदाचित व्यक्त केलं नसेन मी, पण ते माझ्या मनात नक्कीच आहे.
तर असा हा लेख होता. म्हणजे मेनोपॉज ज्या वेळेला सुरू होतो तेव्हा मला असं वाटतं की आपल्याला ती जाणीव प्रकर्षाने व्हायला लागते की आपल्यातलं काहीतरी हरवतंय, काहीतरी निसटतंय. ते शारीरिक बदल ॲक्सेप्ट करायचे हे अगदीच मान्य आहे, पण भावनिक लेव्हलला किंवा त्या त्या स्तरावर कुठेतरी खूप खूप आंदोलनं असतात मनात आणि त्यातून त्यातून स्वतःला सावरणं, त्यातून पुढे जाणं हे खरंच खूप कठीण असतं. तर जसं मला जाणवलं तसं तुम्हालाही जाणवलं असेल, पण शेवटी हेच सत्य आहे की बदल हा स्थायी आहे आणि तो ॲक्सेप्ट करूनच पुढे जायचं आहे आपल्याला. आजपर्यंत आलेल्या अनुभवांचं, आजपर्यंत मिळालेल्या सगळ्या आठवणींचं, आजपर्यंत आपण अनुभवलेल्या प्रत्येक क्षणांचं तो आनंद घेत, तो आनंद आठवतच पुढे जायचं आहे. आणि ही फेजसुद्धा संपणार आहे आणि सगळं पुन्हा पूर्ववत होणार आहे हे आपल्याला आपल्या मनाला समजवायचं असं मला वाटतं. सो आज ह्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी मला असं वाटलं की जसं वर्ष संपतंय तसंच ही सगळी भावनिक आंदोलनं पण लवकरच संपतील आणि एक छान नवीन सूर्योदय, नवीन एनर्जी घेऊन येणारा दिवस, नवीन एनर्जी घेऊन येणारं आपल्या आयुष्यातलं वर्ष हे पुढचं असेल. म्हणून म्हटलं की आजच्या दिवशी हा लेख वाचावा. तो तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हालाही असं कधी होत असेल, असं कधी जाणवत असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींबरोबर नक्की गप्पा मारा, बोला त्यांच्याबरोबर, मन हलकं करा. एकमेकांबरोबर बोललं ना की मला असं वाटतं की थोडंसं बरं वाटायला लागतं आपल्याला. तर असं जर तुम्हाला होत असेल तर हे पण डोक्यात ठेवा की हे सगळं जाणार आहे आणि खूप छान सगळं होणार आहे परत. तर ह्या फेजमध्ये असाल तर प्लीज डिप्रेस होऊ नका. ही जी मेनोपॉजची फेज आहे ती हार्मोनल आहे आणि त्यामुळे हे सगळे चेंजेस होत असतात. सो त्याला आपण आपल्यात जी ताकद आहे त्यांनी डेफिनेटली आपण ओव्हरकम करू शकतो, आपण त्यातून बाहेर येऊ शकतो. सो मजा करा आयुष्यात आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि आनंदी राहाच. तर असा हा लेख होता, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. भेटत राहूया असंच मध्ये मध्ये. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. येणारं हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी पण त्याचबरोबर मानसिक शांतता घेऊन येवो हीच सदिच्छा. भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.